घर बांधण्यासाठी माहेरून दहा लाख रुपये आणि सोनं आण म्हणून विवाहितेचा मानसिक छळ केल्याबद्दल पतीसह सासरच्या तिघांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय.
याबाबत हकीकत अशी, दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार सोळा ते अठरा जून दोन हजार पंचवीसच्या दरम्यान शरावतीनगर, शिमोगा, कर्नाटक इथं अंजली मेघराज मिरजकर व एकतीस, राहणार प्रसादनगर, जुळे सोलापूर यांना सासू सुमित्रा ही सतत सोन्याच्या दागिन्यांबद्दल टोमणे मारून काम करत नसल्याबाबत इतरांना सांगून मानसिक त्रास देत होती. सासरे इरप्पा यांनी अंजली मिरजकर यांना फोनवरून आईवडिलांना जास्त बोलत जाऊ नकोस म्हणून टोमणे मारले. पती मेघराज यानं तू आणि तुझं बाळ मला नको आहे असं म्हणून मला दुसरं लग्न करायचं आहे असं म्हणून त्रास दिला. तसंच तुला माझ्याकडं नांदायचं असेल तर घर बांधायला माहेरहून दहा लाख रुपये आणि सोनं आणण्यासाठी मानसिक त्रास दिला म्हणून पती मेघराज, सासू सुमित्रा, सासरे इरप्पा, सर्व राहणार शिमोगा यांच्यावर विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल गावडे हे करतायत.